काय बनवायचं तुला?
चहा.
बर, मग चहा बनवायसाठी काय करायला पाहिजे पहिल्यांदा?
पाणी घ्यायला पाहिजे.
हां, नाही चुकलं. आता मी तुला नवीन रेसिपी सांगतो चहा बनवायची.
हं.
पहिल्यांदा चहामध्ये काय करायचं आहे? भांड्यामध्ये
पाणी घेते.
नाही, पहिल्यांदा चहा पावडर टाकायची.
मग टाकली.
चहा पावडर टाकली मस्तपैकी, म्हणजे अर्धा मिनिटभर त्याला गरम करायची, जळू द्यायची.
नाही.
काय करायचं?
रोस्ट करायचा.
मस्त जरासं रोस्ट करायचं.
हं.
ठीक आहे. त्याच्यानंतर त्यात काय घालायचं?
साखर.
नाही, दूध.
मग घातला.
हं? झालं, मस्तपैकी उकळून घ्यायचं.
हं.
काय करायचं?
उकळू उकळू द्यायचं.
गॅस लावायलाच नाहीस.
लावला गॅस आधीच. काय करायचं?
उकळू द्यायचं.
काय आणि काय?
दूध. चहा पावडर.
हां, मग त्यात काय घालायचं?
साखर.
नाही, अन्न.
हं. घातलं.
कुळकुळा. कसलं वाजतं कुळकुळ कुळकुळ.
बरं, मग आता काय करायचंय?
साखर घालायची.
नाही, त्याला उकळू द्यायचंय.
उकळलं.
हम्म?
हं.
मग आता काय करायचंय?
साखर घालायची.
नाही, त्याला खाली उतरायचं.
मग उतरलं.
उतरलंच, मस्तपैकी त्याला ग्लासात घेऊन काय करायचं आहे?
हं. शोधून घ्यायचंय.
फेटायचं.
घ्यायचं.
हा, फेटायचं का असं वरून ग्लासमध्ये घालून फेटायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं? सगळा चहा गाळून घ्यायचा.
साखर घालायची. घातलं, गाळला.
गाळून घेतलास? हा, त्याच्यानंतर चहा पावडर बाजूला काढून घ्यायची.
काढली.
हं? मग परत आणि तो काय करायचा? चहा गॅसावर ठेवायचा.
ठेवला.
हं? आणि मग त्यात काय घालायचं?
साखर.
साखर.
घातलं.
हं? आणि मग काय करायचंय? चहा काय करायचं आहे?
परत काढायचा. काढायचा.
उकळायचा जरासा. हं?
हं.
आणि ठेवायचा.
हं.
आता काय घालायचं?
परत काढायचा चहा आणि ग्लासमध्ये घ्यायचा.
हं? आणि काय करायचं?
मग प्यायचा.
नाही, त्याच्यात शाई टाकायची.
मग टाकली.
आणि मग काय करायचं?
प्यायचं.
आणून द्यायचं. ठीक आहे, घेऊन या.
आणि हं.
हा, घेऊन या, जाऊ जा
कुठनं घेऊन येऊ?
किचनमध्ये घेऊन या, जाऊ जा. आणला चहा झालाय बरा. Good, thank you.